बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवल्यातून पाहत आहोत. नायलॉन मांजावर बंदी असताना देखील प्रशासनाच्या डोळझाकपणामुळं होत असलेल्या नायलॉन मांजाच्या विक्रीमुळं आणि वापरामुळं एका चिमुरड्याचा कान कापला गेला आहे. नायलॉन मांजावर बंदी असून देखील येवला शहरात सर्रासपणे नायलॉन मांजाचा वापर होत असून शहरातील फत्तेबुरुज नाका येथे आई आपल्या लहान मुलाला दुचाकीवरून घेऊन जात असताना मुलाच्या कानामध्ये नायलॉन मांजा अडकून तो ओढल्या गेल्यानं लहान मुलाचा कान कापला आहे. यात या मुलाला 12 टाके पडले असून लहान मुलांची काळजी घेण्याचं आवाहन डॉक्टर स्वप्नील शहा यांनी केलं आहे. दरम्यान आता नायलॉन मांजावर बंदी आणणार केव्हा आणि येवलेकर सुधारणार केव्हा हा सवाल आता निर्माण झाला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
येवल्यातल्या एक तलाठी मॅडम आपल्या सार्थक नावाच्या पहिलीत स्कूलला जाणाऱ्या मुलाला घेऊन फत्तेबुरुज नाक्यावरून जात असताना एक मांजा त्यांच्या डोक्यात अटकला आणि तोच तो मांजा काढत असताना मुलाच्या कानाच्या मागे जाऊन अटकला आणि जोरात खेचला गेल्यामुळे त्या मुलाचा कान फाटला आहे. खूप जास्त प्रमाणात त्याला रक्तस्राव होत होता. त्याला त्वरित त्यांनी हॉस्पिटलला आणल्यामुळे रक्तस्राव थांबवून त्याला कानाला बऱ्यापैकी टाके देण्यात आले आहेत. त्याला साधारण 10 ते 12 टाके पडले. आता त्याची तब्येत चांगली आहे. परंतु या गोष्टीवरनं एकच गोष्ट सांगावीशी वाटते की नायलॉन मांजाचा वापर करू नये आणि कोणाच्या जीविताला धोका होईल असं काहीही करू नये. सगळ्यांनी काळजी घेतली तर आपली संक्रांत उत्कृष्ट जाईल आणि कोणालाही त्रास होणार नाही. दरवर्षी मांजामुळे गळा कापलेले, कान कापलेले, डोक्याला इजा झालेले भरपूर पेशंट्स येतात. आत्तापासूनच आपण जर काळजी घ्यायला सुरुवात केली तर कोणालाही त्रास होणार नाही. तर ह्याप्रमाणे सर्वांनी काळजी घ्यावी हीच एक विनंती मी या माध्यमातून करेल.
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.